वडवणी तालुक्यात शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी स्वतः कोयता हातात घेत तोडला ऊस. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी संपर्क अभियान दरम्यान बीडच्या वडवणी तालुक्याला भेट दिली. यावेळी त्यांनी थेट ऊसाच्या फडात दाखल होत ऊसतोड कामगारांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी सुषमा अंधारे यांनी स्वतः हातात कोयता घेत ऊसही तोडला. यावेळी वडवणी तसेच माजलगाव तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख. शेतकऱ्याचे कैवारी, प्रभुंकार सुपुत्र, देवदेश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू धर्म रक्षक सर सेनापती महानेता शिवसेना पक्ष प्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा. ओके ताई.
Loknayak news.